नवीन लग्न झालं, आता हे नवीन सुनबाई आजकालची, ते का आता साडी घालणार आहे का? घातला जीन्स, घातला जीन्स आणि चालली फिरायला. गावातल्या लोक, गावातल्या बाया म्हणे, बाई इले लाज आहे का नाही होय म्हणे, एक महिना लग्न झाला म्हणे काय, आणि हे जीन्सवर हिंडून राहिले म्हणे, चला म्हणे हिच्या सासूजवळ सांगू म्हणे हिच्या सासूला. गेले सासूजवळ. त्या आता 10-12 बाया, पकडला सुनीचा हात. का ग म्हणे, तुला लाज गीज आहे की नाही? चल म्हणे तुझ्या सासूजवळ सांगतो सासूला. गेले घरी आणि पाहतो तो काय सांगू, सासूच बरमुंड्यावर होती ना. सांगा काय याच्यासाठी संत म्हणतात काय की आमचा जन्म कुठे ते? तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, किंवा वैष्णवा घरी सर्व काळ सदा झनझनती टाळ. काय आहे वैष्णवाच्या घरी, काय आहे हरिदासाच्या घरी? काय आहे? पैसा जरी नसला तरी चालेल, पण संस्कार आहे. काय आहे? सदा झनझनती टाळ. खायला पोहे नाही, मॅगी नाही, पिस्ता नाही, ते नाही आहे. काय आहे? कण्या भाकरीचे खाणे, मुखी राम नाम गाणे. हा, खायला दुसरं नाही हो, पण काय आहे? मुखी राम नाम गाणे. सतत त्यांच्या मुखामध्ये काय आहे हो? भगवंताचं नाम आहे. वैष्णवा घरी सर्व काळ सदा झनझनती टाळ, कण्या भाकरीचे खाणे, मुखी राम नाम गाणे. नाही का? घडो घडो घडोघडी पडती पाया. हा, संस्कार फार महत्वाचे आहे. म्हणून सायंकाळी काय नाही करू, काय नाही करू, घराच्या बाहेर फिरायला जाऊ नये. नाही का? आपण नेमकं रात्रीच्या वेळेस, आता तर विचारूच नका, काय तुमचा सण होता बापा, तुम्हाला काय म्हणता येते आता बापा, काय कोणता सण होता बापा तुमचा, काय तुमचे सण आहे? हा, मकर संक्रांती कोणाचा सण आहे हो? बायांचा. दिवाळी सण कोणाचा आहे हो? बायांचा. मग आमचा कोणता आहे? आमचा पोळा, नाही का? नाही का? सायंकाळी तुळशीची पूजा करावी. सूर्य बुद्धीचा स्वामी, चंद्र मनाचा स्वामी, हे सायंकाळी दुर्बल होतात, मन बुद्धीत काम प्रवेश करतो व रात्री प्रगट होतो. म्हणून सकाळी प्रत्येकाने राम भजावा आणि रात्री कृष्ण भजावा. कारण दुपारी आसक्ती मनाला कशाची असते तर भुकेची, आणि रात्री कामाची. म्हणून सकाळी राम भजावा आणि रात्री कृष्ण भजावा.